एक मिनिट, 5 मिनिट.
कशी करते स्वयंपाक मी? चांगला करते का?
पोळी फुगव, मग सांगतो कशी करते.
ही काय फुगली? हे बघ. फुगली की नाही पा.
हा, फुगली फुगली.
मग.
पण पोळीपेक्षा तू जास्त फुगती. काही बोललं की, काही बोललं की फुगती.
हो. मग मला का तुम्ही आडवं बोलल्यावर मला तर राग येणार नाही का? मग फुगून बसते मी राग आल्यावर.
बरं मित्रांनो, आज आहे सोमवार.
तुम्ही माणसाने हे कढईत तेल काऊन घेतलं? अहो, मी कढईत तेल काऊन घेतलं? मी ती पापड्या पुन्हा चिप्स तळले होते ना आज उपवास असल्यामुळं, तर त्याचं तेल उरलेलं आहे म्हणून तेल घेतलं तिच्यात. नाही तर म्हणा एवढं मोठं असतं का घेण्यासाठी.
आज आहे सोमवार. आज जेवणाचा काय बेत आहे मग?
आज का मी आता पालक वरण लावलं आहे पा कुकरमध्ये आणि भात बनवला आणि हे चपात्या चालल्या.
चपाती नक्षा बनवते का वर्तुळ बनवते?
जशी येईन तशी करते. कशी वाटते तुम्हाला? नक्षा वाटतो का काय?
पतल्या करत जा जरा.
पतल्याच नाही, आणखी याच्यापासून पतल्या केल्यावर त्या कडक होत असतात.
उरकवायचा प्रयत्न करत जाऊ नको जास्त.
नाही हो, उरकायचं कसं? आपल्याला का लय मोठ्या जणांचा स्वयंपाक करायचा काय उरकवायला?
नाही.
मग दोन माणसं घरात आणि त्याच्यात उरकवायचं म्हणल्यावर कसं जमन? आता या उरकवण्यासारख्या पोळ्या का तुम्ही सांगा? हं?
तेल लाव, तेल लाव पोळीला तेल लाव.
लावते थांबा.
तेल लावल्यावर फुगत ती, तशी फुगत नाही.
तेल लावल्यावरच फुगत असते काय पोळी?
तुला कसं एखादा शब्द वाईट बोलला की फुगती, तसं तिला तेल लावलं की ती फुगती.
बरं लावते, हे बा लावलं.
कशी फुगती पाहा आता, पलटी मार.
असेच पोळी असतात ना का भाजता येते की नाही?
जमलं.
तुम्हाला माहिती आहे जास्त कसं स्वयंपाकाचं. ते पा, पोळी फुगली की नाही माझी?
फुगली.
हां, उलटीच फुगली अजून. आणखी उलटी टाक, हे सरळ टाकते आता.
तेल जळा लागलं त्याचं.
हे बा.
हळू, हात जळल. गरम गरम जेवायचं आता मला.
हो, जेवण करा लगेच, मी वाढून देते.
भाजी?
भाजी पण पालक वरण ठरलं, पण त्याला नाही का फोडणी द्यायची राहिली.
किती वेळ लागेल?
आता झालं, दोन तीनच चपात्या राहिल्या आणि मग त्या झाला की तुम्हाला मी
हे माठ ठेवून दे ना आता. या माठाचं पाणी पिता का आता हिवाळ्या, आता काय उन्हाळा आहे का पावसाळा आहे?
अहो, ठेवत असते जरा कधी कधी निघालंय, ऊन तपलं ना की मग प्यायला जमते त्याच्यातलं.
हो का?
हं.
फ्रीज आहे नाही काय आपलं?
हां.
काय म्हणतं गरीबाचं फ्रीज.
तुम्हाला लागतं का?
काय कर, ठेवून देऊ नको ते, त्यात पाणी भरत राह, कधी मध्ये पितं माणूस ते.
हो.
ठीक आहे ना?
मग ठेवावंच लागतं ते. घरात माठ आहे म्हणून मी वाटतो, ठेवून दिल्यावर ते चांगलं नाही वाटत. माठातलं पाणी पिणं आणि फ्रीजमधलं पाणी पिणं याच्यात फरक असतो.
बरं, चांगलं कोणतं, फ्रीजमधलं का माठामधलं?
माठातलंच पाणी चांगलं आहे.
कशामुळं?
मग फ्रीजमधलं पाणी पिऊ नये.
मग लोकांना फ्रीज नसतं आणलं.
फ्रीज ते का कोणी पाण्यासाठीच थोडीच वापरतं. त्याच्यात भाजीपाला ठेवतात, बाकीचं बिन साहित्य राहतं त्याच्यात. असं थोडीच आहे की पाणी साठवायचं म्हणून त्याच्यात.
हो.
मला तर सहनच नाही होत बाबा, माझ्या तोंडातलंच येतं ते पाणी.
ठीक आहे, वाढ मग जेवण दादा, दोन पोळ्या वाढ मला.
हो.
आणि भाजी वाढ थोडी.
बरं.
ठीक आहे.
चालेल.
ठेवू का मग?
हो, ठेव.